रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई. कोसारा शिवारात महसूल विभागाची धडाकेबाज कारवाई. रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकवर मारेगाव महसूल विभागाने धडक कारवाई केली. ही कारवाई दिनांक 17 जुलै 2025 रोज गुरुवारच्या रात्री 12:30 वाजताच्या दरम्यान करण्यात आली. कोसारा परिसरातून रेतीची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मारेगाव तहसीलदार यांना मिळाली. त्यांनी सापळा रचत कोसारा शिवारातील सोईट तालुका वरोरा ते खैरी रोडवरून रेतीने भरलेला ट्रक अवैधरित्या रेती उत्खनन करून वाहतूक करीत असताना पकडला. ही कारवाई तहसीलदार उत्तम निलावाड यांनी केली. यावेळी तलाठी गजानन वानखडे, चैतन्यकुमार शिंगणे, संदेवल कुडमेते, विवेश सोयाम, विठ्ठल सरनाईक, शिपाई किसन वेले, कोतवाल दिलीप पचारे यांनी मोठ्या शिताफीने जवळपास 13 ब्रॉस रेतीची अवैध वाहतूक करीत असताना ट्रक संयुक्तपणे पकडून तहसील कार्यालय मारेगावचे परिसरात लावण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध रेती व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.